नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आज मी चमचमीत अशी घट्टसर अशी vangyachi bhaji बनवते. बनवायला एकदम सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात ही बनवून तयार होते. तर वेळ न घालवता लगेचच आपण इथे व्हिडिओला सुरुवात करूया. तर तीन ते चार जणांसाठी ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तर इथे मी पाच वांगी या पद्धतीने कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले आहेत. मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे वांगी काळी पडत नाहीत व त्याचे विषारी द्रव्ये नाहीशी होतात. इथे मी एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. आले लसूण घेतला आहे आणि खोबऱ्याचे काप घेतले आहेत. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे, आले लसूण याचे आपल्याला बारीक पाणी न घालता पेस्ट बनवायची आहे. तर इथे बारीक असं मी हे वाटून घेतलं आहे. नंतर कढईमध्ये तेल घातलं आहे. तेलामध्ये वांगी आपल्याला छान दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचे आहेत. दोन वेळा झाकण ठेवून मी व्यवस्थित ही वांगी परतवून घेतली आहेत. थोडंसं मीठ घातले आहे, त्यामुळे वांगी नंतर भाजी खाताना अळणी लागत नाहीत. तर ते इथे झाकण ठेवून छान वांगी परतवून घेतली आहेत. नंतर ती आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. नंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. तेलामध्ये जिरे घातले आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर इथे चार पाच कढीपत्त्याची पाने घातली आहेत. बारीक कट केलेला कांदा घातला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर इथे आले लसूण सॉरी आले लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. ते सुद्धा छान व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर बारीक कट केलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकतात. याच्यातच चवीपुरतं मीठ घातलं आहे. भाजीला जेवढं मीठ लागणार आहे ते मी या स्टेजला घातलं आहे. इथे अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर घातली आहे आणि एक चमचा इथे लाल मिरची पावडर घातली आहे. एक चमचा घरगुती काळा मसाला घातला आहे. मसाले घातल्यामुळे टोमॅटो व्यवस्थित गळला जातो, छान स्मूथ होतं. आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे. व्यवस्थित छान परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. एकदा या पद्धतीने तुम्ही vangyachi bhaji क भाजी नक्की करून पहा, खायला खूप छान टेस्टी लागते. पाहू शकता तुम्ही, टोमॅटो छान गळला गेला आहे. छान याला आता तेलसुद्धा सुटत आहे.
तर या स्टेजला आपल्याला वांगी घालायची आहेत. वांगी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मसाल्याला छान तेल सुटलं आहे. वांगी दोन मिनिटे व्यवस्थित परतवून घेतली आहेत. आता गरजेनुसार याच्यात गरम पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी घालून पाच मिनिटे आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तेलात वांगी परतवून घेतल्यामुळे खायला vangyachi bhaji ही एकदम छान लागते, त्यामुळे तेलात परतवूनच वांगी टाकाया टाका म्हणजे वांगी नंतर पटकन शिजतात आणि खायला देखील छान लागतात. तर गरम पाणी घातलं आहे. कुठल्याही रस्सा भाजीमध्ये गरम पाणी घातल्यामुळे भाजीला कट छान येतो. पाच मिनिटे व्यवस्थित भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे आपण चेक करूया वांग शिजलं आहे की नाही. चाकूने तुम्ही याला चेक करू शकता. तर पाहू शकता भाजी आपली व्यवस्थित शिजली गेली आहे. वरून इथे मी गॅस बंद केला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा व आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.